Let's study ह्या आपल्या चॅनलमध्ये मी उषा परिहार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवर अभ्यासाबरोबरच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात की जेणेकरून फक्त पुस्तकी ज्ञान न घेता आपल्या व्यक्तिमत्वाला एक सुंदर आकार यावा यासाठी हा माझा प्रयत्न. सो फ्रेंड्स, आपण आज चर्चा करणार आहोत चांगलं ते ते पहा. म्हणजे आपल्या आजूबाजूला जे जे काही चांगलं आपल्याला शोधता येईल तेवढं चांगलं चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, उदाहरणार्थ आपल्या घरापासूनच आपण सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये समजा आई, वडील, भाऊ, बहीण, आजी, आजोबा अशी सर्व परिवार किंवा फॅमिली आहे, तर त्यांच्यामधले दुर्गुण न पाहता आपल्याला काय करायचं आहे, एक वही करायची आहे आणि त्याच्यामध्ये एक सपोज आपल्या आईचं नाव आपण लिहिलं तर आईच्या नावाखाली निश्चितपणे पाच दहा चांगल्या गोष्टी आपल्याला सहज लिहिता येतील. माझी आई सुंदर रुचकर असा स्वयंपाक करते, माझी आई घर खूप स्वच्छ ठेवते, माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. अशा प्रकारच्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला निश्चित लिहिता येतील. त्याचबरोबर आपल्या बहीण भावाबद्दल, आजीबद्दल, आजोबाबद्दल अशा सर्वांच्याबद्दल ज्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण लिहून ठेवायच्या. असं केल्यामुळे काय होणार आहे, अधूनमधून ती वही उघडून आपण वाचायची. ते वाचल्यानंतर आपल्याच मनाला एक छान आनंद मिळणार आहे आणि मनाला एक सकारात्मकता आपल्यामध्ये येणार आहे. जसं विद्यार्थी मित्रांनो, आपण आजारी पडल्यानंतर औषध घेतो, सर्दी खोकला झाल्यानंतर सुद्धा आपण लगेच गोळ्या घेतो किंवा काही काढा बनवून पितो, असं उपचार आपण करतो की नाही, पण आपल्या मनावर उपचार आपण कधीच करत नाही. हे ही सवय लावल्यामुळे काय होणार आहे, आपल्या मनाला, मेंदूला एक चांगलं टॉनिक मिळणार आहे चांगलं चांगलं शोधण्याचं. आणि ती सवय आपल्याला विद्यार्थी जीवनापासूनच जर आपण लावली तर मला वाटते निश्चितपणे आपल्या भावी आयुष्यामध्ये आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाला एक चांगले पैलू पाडण्यासाठी खूप अत्यंत चांगली सवय ही आपली असेल आणि आपल्या मनाला एक सकारात्मकता किंवा चांगले विचार करण्याची सवय जाणीवपूर्वक लागेल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, चांगलं चांगलं शोधा. आपल्या शाळेमध्ये सुद्धा आपल्या मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यामधलं चांगलं शोधा आणि चांगलं जे जे काय आहे ते आपल्याला काय कसं करता येईल त्याचा शोध घ्या. कोणी सुंदर नृत्य करत असेल, कोणी सुंदर भाषण देत असेल, कुणी सगळ्यांसोबत व्यवस्थित कम्युनिकेशन करत असेल, ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी व्यवस्थित शोधा आणि त्या आपल्याला कशा घेता येईल याचा प्रयत्न करा. एखादी मुलगी सुंदर रांगोळी काढत असेल तर आपल्याला का कशी काढ हिच्यासारखं करता येईल बा छान, हे पहा. अशी सवय विद्यार्थी दशेपासूनच जर आपण लावली तर आपल्याला निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होईल. म्हणजे शरीरा शरीराला जसं आपण लगेच काही झाल्यानंतर औषध घेतो किंवा उपचार करतो, डॉक्टरकडे जातो, तसं आपल्या मेंदूला म्हणजे आपल्या मनालासुद्धा चांगल्या सवयी लावून आपल्याला औषध द्यायचं आहे किंवा टॉनिक द्यायचं आहे. आणि ह्या चांगल्या सवयी म्हणजे आपल्या मनाचं टॉनिक आहे, मेंदूचं टॉनिक आहे असं मला वाटतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, निश्चितपणे चांगलं पहा. सपोज पाऊस आला असेल तर काही मुलं काय म्हणतील, अरे अरे खूप चिखल झाला, खूप घाण झाली, खूपच त्रास होऊ राहिला जाण्या येण्याचा, असं म्हणतील. पण सकारात्मकतेने विचार केला, चांगलं जर शोधलं तर खूप छान वाटत आहे, गरमी कमी झाली आहे, मला छान थंडगार हवा लागत आहे, पीक पाणी पाण्याला याचा चांगला फायदा होणार आहे आणि पाण्याचा प्रश्न जो असतो आपला पिण्याच्या पाण्याचा तो सुद्धा कमी हो होणार आहे आणि झाडं छा झाडांना छान फुलं येणार आहेत, पीक पी पिकांचं पिकांमध्ये सुधारणा होणार आहे. अशा गोष्टीचा अशा गोष्टी आपण विचार केला तर पाऊस निश्चित आपल्याला खूप आवडेल. म्हणजे कुठलीही घटना किंवा गोष्ट आपल्या आजूबाजूला घडत असेल तर त्याच्यातलं चांगलं शोधा. चांगलं शोधल्यानंतर नकारात्मक विचार करण्याची वृत्ती आपली आपोआपच कमी होईल आणि आपण सगळ्यांमध्ये चांगलं चांगलं शोधू. या व्हिडिओच्या निमित्ताने मला ज्ञानेश्वरीच्या दोन ओळी आठवतात, त्या अशा की उत्तमा ते धरावे, अधम ते ते अवेरावे. म्हणजेच काय, तर समाजामध्ये जे जे काही चांगलं आहे त्याचा शोध घ्या, ते स्वीकारा आणि जे खराब म्हणजे दूर वाईट आहे किंवा त्याचं त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि सकारात्मकतेचं टॉनिक किंवा मेंदूला एक चांगली शोधण्याची सवय हे सुंदर औषध आपणच देऊ शकतो आणि आपली एक चांगली शोधक वृत्ती या यामधून वाढीस लागू शकते. कारण सायन्स शिकत असताना किंवा विज्ञान शिकत असताना हा पण एक वैज्ञानिक दृष्टिकोन आपला वाढीस लागू शकतो. तो असा की आजूबाजूला शोध कसा घ्यायचा, तर आज शोध घ्यायचा आहे चांगल्या गोष्टींचा, सद्गुणांचा आणि दुर्गुणांकडे दुर्लक्ष करायचं आहे. कारण शंभर टक्के कोणतीही व्यक्ती ही बरोबरच आहे असं नसते. काही दुर्गुणसुद्धा प्रत्येकामध्येच असतात, परंतु त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून चांगलं शोधून चांगल्यांचा स्वीकार करा. व्हिडिओ आवडल्यास असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, thank you so much.